राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. शेतकऱ्यांच्या खात्यावरती अतिवृष्टीची मदत जमा होण्यास सुरुवात झाली. पालकमंत्री मेघना साकुरे बोर्डीकर यांनी दिली माहिती. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात. eKYC नसेल तर 2000 रुपयांचा हप्ता मिळणार नाही. PM किसान योजनेच्या लाभाकरिता eKYC करणे अत्यंत आवश्यक असून राज्यभरातील शेतकऱ्यांना eKYC करण्याचे आवाहन करण्यात आले. निफाडचे 5298 शेतकरी अनुदानापासून वंचित, अतिवृष्टीचा फटका. तालुक्यामध्ये 33 कोटी 80 लाख रुपयांची मदत वर्ग करण्यामध्ये आली असली तरी अद्याप देखील 5298 शेतकरी अनुदानापासून वंचित असल्यामुळे शेतकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील तालुक्यामध्ये पैसे वाटप होत आहेत का नाहीत त्याबद्दलची देखील अतिशय महत्त्वाची अपडेट आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. रब्बी हंगाम 2025-26 साठी प्रधानमंत्री पीक विमा योजना सुरू, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. खरीप हंगामातील पिकांच्या नुकसानीनंतर शेतकऱ्यांचे आर्थिक स्थैर्य टिकवण्यासाठी महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून प्रधानमंत्री पीक विमा योजना रब्बी हंगाम 2025 साठी देखील आता या ठिकाणी राबवण्याचा निर्णय घेण्यामध्ये आला आहे. अकोला जिल्ह्यातील 3 लाख शेतकऱ्यांना रब्बीसाठी मिळणार हेक्टरी 10,000 रुपये. 323 कोटी रुपयांचा निधी मंजूर. 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार असून आता अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. पीक विम्याची किरकोळ भरपाई देऊन शेतकऱ्यांची थट्टा करू नका, अधिकाऱ्यांना केंद्रीय कृषी मंत्री चव्हाण यांचा इशारा बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती अक्षरशः 1 रुपये 2 रुपये अशी रक्कम जमा. अजितदादाच्या लाडक्या पुत्राने 1800 कोटींची जमीन 300 कोटीमध्ये घेतली. पार्थ पवारांच्या कंपनीचा जमीन व्यवहार संशयाच्या भोवऱ्यात. पावसानंतर राज्यामध्ये आता थंडीची चाहूल. मुंबईसह राज्यातील अनेक भागांमध्ये तापमानामध्ये घट. IMDचा अंदाज असून आता थंडीला सुरुवात झाली. शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या भाजपाची मतबंदी करा, सरकारच्या मदतीचे वास्तव जाणून घेण्यासाठी शेतकऱ्यांशी साधला संवाद, उद्धव ठाकरेंची सरकारवरती टीका. माकसम सरकार झुकलं नाही तर एकही रेल्वे चालू देणार नाही. सरकारने आम्हाला स्वस्त समजू नये, आम्ही खानदानी आंदोलक आहात, बच्चू कडू यांनी सरकारला या ठिकाणी पुन्हा इशारा दिला आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आणखी 11,000 कोटी रुपयांचा निधी मंजूर. आतापर्यंत 40 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती 8,000 कोटी रुपये वर्ग झाले असल्याची माहिती.
उद्धव ठाकरे कमरेवरती हात ठेवून नुसतेच फिरतात, दुष्काळी दौऱ्यावरती एकनाथ शिंदे यांनी केली उद्धव ठाकरेंवरती टीका. शेतकऱ्यांना पेरणीसाठी मिळणार 638 कोटींची मदत. प्रति हेक्टरी 10,000 रुपये, 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार असून आता यवतमाळ देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 638 कोटींचा निधी. राज्य सरकारकडून रब्बीसाठी 7,845 कोटींचा निधी मंजूर. पेरण्यांसाठी अनुदानाचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित होणार. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी 31,000 कोटींचा पॅकेज जाहीर केलं होतं आणि सरकारने अशी घोषणा केली होती की राज्यातील शेतकऱ्यांना रब्बी हंगामामध्ये काहीतरी या ठिकाणी मदतीचा हातभार लागावा, त्याकरिता सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी रब्बी अनुदान म्हणून शेतकऱ्यांच्या खात्यावरती हेक्टरी 10,000 रुपये या ठिकाणी जमा करण्याचा निर्णय घेण्यामध्ये आला होता. 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये ही रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होणार असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यामध्ये आली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी रब्बीच्या अनुदानाकरिता 7,800 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला. लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी. आतापर्यंत फक्त 80 लाख लाडक्या बहिणींची ई-केवायसी पूर्ण. लाडक्या बहिणींना ई-केवायसी करण्याचे आवाहन करण्यामध्ये येत आहे. लाडकी बहीण योजनेकरिता ई-केवायसी करणे अत्यंत आवश्यक आहे. पीक विमा योजनेमधून भरपाईपोटी सरसकट 17,500 रुपये मिळतीलच याची नाही खात्री. सध्या जर बघायला गेलं तर अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारने 31,000 कोटी रुपयांचे पॅकेज जाहीर केले होते. त्यामध्ये पीक विमा योजनेमधून हेक्टरी 17,500 रुपये देऊ असे राज्य सरकारच्या माध्यमातून आश्वासन देण्यामध्ये आले होते. मात्र आता प्रत्यक्षामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती किती रुपये जमा होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सध्या जर विचार केला तर आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत आहे आणि रब्बी अनुदान देखील आता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली. कपाशीचे बोंडे सडून शेतातच फुटले कोंब, केळीला दराचा फटका. पावसामुळे 20,000 हेक्टर कपाशी आणि 150 हेक्टर क्षेत्रावरील केळी धोक्यामध्ये. खामगाव येथील चित्र असून शेतकरी आता आर्थिक संकटामध्ये सापडले आहेत. सध्या जर विचार केला तर आता शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून शेतकरी हतबल झाले. आम्ही फटाके फोडले नाहीत तर राज्यातील शेतकऱ्यांचे अश्रू आम्ही पुसले, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचा उद्धव ठाकरे यांना टोला. दोन्ही कर्जमाफी योजनेमधून शेतकरी अद्याप देखील वंचित. शेतकऱ्यांना 2017 आणि 2019च्या कर्जमाफीचा लाभ मिळेना. घनसावंगी तालुक्यातील मंगळरुल येथील शेतकऱ्यांना शासनाने जाहीर केलेल्या कर्जमाफी योजनेचा लाभ अद्याप देखील मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली.
धाराशिवला 1098 कोटींची ऐतिहासिक मदत, रब्बी पेरणीसाठी 577 कोटी रुपये मंजूर. आमदार राणा पाटील यांनी दिली माहिती. शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी इतिहासामध्ये पहिल्यांदाच धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी इतकी मोठी रक्कम या ठिकाणी मंजूर करण्यामध्ये आली असून तब्बल 1098 कोटींची रक्कम या ठिकाणी धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्याची प्रक्रिया ही सुरू करण्यामध्ये आली असून धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून मोठा दिलासा या ठिकाणी मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होत आहेत, सविस्तर जिल्ह्यांची अपडेट आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. हमीभावाने मूग, उडीद, सोयाबीन खरेदीसाठी शेतकरी नोंदणी सुरू झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, नोंदणी केली नसेल तर तात्काळ नोंदणी करून घ्या, कारण की आता सरकारच्या माध्यमातून हमीभावाने मूग, उडीद आणि सोयाबीनची खरेदी या ठिकाणी करण्यामध्ये येणार आहे. मूग खरेदीसाठी 8078 रुपये, उडदासाठी 7800 तर सोयाबीनसाठी 5328 रुपयांचा दर. 5 दिवसातच हळदीच्या दरामध्ये 800 रुपयांची वाढ. रिसोडच्या बाजारामध्ये मिळाला 14,000 रुपयांचा दर. शेतकऱ्यांना काहीसा दिलासा. सध्या जर बघायला गेलं तर आता हळदीच्या दरामध्ये आपल्याला काहीशी सुधारणा या ठिकाणी बघायला मिळत असून 5 दिवसामध्ये हळदीच्या दरामध्ये 800 रुपयांची वाढ झाली आहे. रासायनिक खतांच्या किमतींनी पुन्हा मोडले शेतकऱ्यांचे कंबरडे. खत दरवाढीने शेतकऱ्यांवरती संकट. 1 नोव्हेंबरपासून मिश्र खतांचे दर या ठिकाणी वधारले असल्याची माहिती बघायला मिळत आहे. सध्या जर विचार केला तर आता शेतकरी आर्थिक संकटात सापडले. अतिवृष्टी नुकसान भरपाईमध्ये कोणतीही कसर नसणार. केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान. केंद्र व राज्य सरकार शेतकऱ्यांना मदत करणार असल्याची माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी दिली असून आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून आता शेतकऱ्यांना केंद्र सरकार आणि राज्य सरकार मदत करणार असल्याची ग्वाही केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी दिली असून आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. सरकारच्या माध्यमातून डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. दिलासा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना रब्बी पेरणीसाठी हेक्टरी 10,000 रुपये मिळणार. एका दिवसामध्ये सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचे निर्णय घेण्यामध्ये आलेले होते. एकंदरीत जर बघायला गेलं तर आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी देखील अतिशय महत्त्वाची बातमी असून बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता सरकारच्या माध्यमातून 708 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यामध्ये आला आहे.
ठिबक तुषार सिंचनासाठी आता 90% अनुदान, अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांनी लाभ घेण्याचे आवाहन या ठिकाणी करण्यामध्ये येत आहे. शेतकऱ्यांसाठी देखील अत्यंत महत्त्वाची बातमीच म्हणावी लागेल. राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत प्रतिथेंब अधिक पीक या घटकांसाठी महाडीबीटी पोर्टलवरती अर्ज करण्याचे आवाहन करण्यामध्ये येत आहे. ठिबक आणि तुषार सिंचनासाठी 90% अनुदान मिळणार. शेतीसाठी अभ्यासपूर्ण मॉडेल बनवून देशभर लागू करणार, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी बीड जिल्ह्यातून शेतकऱ्यांना दिला विश्वास. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी असून शेतीसाठी अभ्यासपूर्ण मॉडेल बनवून देशभर लागू करणार असल्याची माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी दिली. पूर्ण कर्जमाफी मिळेपर्यंत गावागावांमध्ये मतबंदी करा, शेतकरी संवाद सभेमध्ये उद्धव ठाकरे यांची सरकारवरती टीका. कर्जमाफी, अतिवृष्टीचे अनुदान आणि पीक विमा मिळेपर्यंत गावागावामध्ये पोटबंदीचे बोर्ड लावा, सरकारविरुद्ध संताप व्यक्त करा, तरच हे सरकार शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे लक्ष देईल, असे आवाहन उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांना केले. कापसाने दगा दिला, केळीचे भाव पडले, दुष्काळाच्या झळा, शेतकरी हवालदिल, भरीव मदतीची प्रतीक्षा आहे. राज्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान या ठिकाणी झाले असल्याचे आपल्याला बघायला मिळत आहे. कापूस पिकाचे देखील मोठे नुकसान झाले असून आता केळीच्या दरामध्ये देखील सध्या घसरण बघायला मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांना भरीव मदतीची प्रतीक्षा. 4.75 लाख शेतकऱ्यांना 517 कोटी, अतिवृष्टीग्रस्तांना नुकसान भरपाई, नेवाशामध्ये सर्वाधिक 71 कोटींचे वाटप. सध्या जर बघायला गेलं तर आता अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर नगर जिल्ह्यातील नगर, नेवासा, श्रीरामपूर, राहुरी, कोपरगाव, राहता, संगमनेर, अकोले, पारनेर, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, त्यानंतर पाथर्डी आणि शेवगाव अशा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता रक्कम या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली असून सरकारच्या माध्यमातून 517 कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी वाटप करण्यामध्ये आला असल्याची माहिती समोर आली असून अजून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा करण्याची प्रक्रिया सुरू असल्यामुळे अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, मूग, उडीद आणि सोयाबीन खरेदीला आता सुरुवात होत असल्यामुळे आधारभूत दराने खरेदी या ठिकाणी होणार आहे. शेतकऱ्यांनी नोंदणी करण्याचे देखील या ठिकाणी आवाहन करण्यामध्ये येत असून आता लवकरच खरेदी सुरू होणार. कापसाला 6600 ते 7100 रुपयांचा दर. भिवापूर येथील चित्र सध्या जर बघायला गेलं तर 350 क्विंटलची या ठिकाणी आवक झाली असून सध्या जर बघायला गेलं तर बाजार समितीमध्ये आता कापूस खरेदीचा शुभारंभ. पीक विमा 15 डिसेंबरपर्यंत निघणार, रब्बीतील पेरणी होणाऱ्या क्षेत्रासाठी निर्णय. 6 प्रमुख पिकांसाठी अंमलबजावणी करण्यामध्ये येत असून आता शेतकऱ्यांना पीक विमा योजनेमध्ये सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले.
10,000 रुपये मदतीचे वितरण सुरू, शेतकऱ्यांना दिलासा. पीक विमा आणि नुकसान भरपाईच्या व्यतिरिक्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती रब्बी अनुदान जमा करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला असून हेक्टरी आता 10,000 रुपये अशा पद्धतीने 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली असल्याची अत्यंत महत्त्वाची माहिती. शेतकऱ्यांपेक्षा व्यापाऱ्यांनाच हमीभाव केंद्राचा होत आहे लाभ. हमीभाव खरेदीसाठी शेतकऱ्यांकडून नोंदणी सुरू, पण बहुतांश शेतकरी आधीच विक्री करून बसले असल्यामुळे आता शेतकऱ्यांपेक्षा व्यापाऱ्यांनाच हमीभाव केंद्राचा लाभ होत असल्याचे चित्र. रब्बी अनुदान आता वाटप सुरू झाले आहे. 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती 30,000 रुपये जमा होणार. प्रति हेक्टरी 10,000 रुपये अशी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होण्यास सुरुवात झाली आहे. पीक विमा आणि नुकसान भरपाईची देखील रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यामध्ये येत असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न केला आहे. तुमच्या देखील जिल्ह्याचे अपडेट आपण या ठिकाणी पाहण्याचा आता पुढच्या व्हिडिओमध्ये म्हणजेच की उद्याच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी प्रयत्न करू. तुमचा जिल्हा आणि तालुका कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा, जेणेकरून कोणतीही महत्त्वाची अपडेट आली की या चॅनलवरती पाहायला मिळेल. धन्यवाद.